चला विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं maharashtra khaki या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. चला फटाफट सर्वांना व्हिडिओ शेअर करा, सर्वांना लिंक पाठवा. ठीक आहे, आज आपण काय बघणार आहे? आपण बघणार आहे 20 मिनिटांमध्ये काळ कसा ओळखायचा. ठीक आहे, बघा अभ्यास करण्याची एक पद्धत असते. बघा अभ्यास सर्वच करतात, अनेक विद्यार्थी अभ्यास करतात, म्हणून काही सर्वच विद्यार्थी ठीक आहे यशस्वी झालेले असतात असं नाही. लक्षात आलंय का? तर एक बरेच विद्यार्थी मी असे बघितले की ते काळामध्ये कन्फ्यूज असतात. आता ऍक्च्युअली आपली मातृभाषा मराठी आहे आणि मातृभाषा मराठी असल्यानंतर काळ आपल्याला सहज ओळखता यायला पाहिजे, काळामध्ये कन्फ्यूज होण्यासारखं काही नसायला पाहिजे, पण तसं नाही, बरोबर आहे ना? काही विद्यार्थ्यांना महत्वाचे मुख्य जे 3 काळ आहेत त्याच्यामध्येही गडबड होते आणि उपप्रकार जे आहेत तिथे तर विचारूच नका, गोंधळून जातात. 20 मिनिटाचा खेळ आहे मित्रांनो. किती मिनिटाचा? 20. ठीक आहे, फक्त थोडंसं लक्ष द्या. 20 मिनिटामध्ये ठीक आहे काळ मुख्य 3 आणि त्याचे प्रकार, लक्षात आलंय का? हे सर्व आपण किती मिनिटात बघणार आहे? म्हणजे आता व्हिडिओ 20चा 30, 35, 40 होईल मिनिटं, परंतु ऍक्च्युअली जो आपला टीचिंग कालावधी असेल, तुम्हाला लक्षात ठेवण्याचा कालावधी 20च मिनिटं. लक्षात आलंय का? 20 मिनिटात तुम्हाला सर्व काळ आणि त्याचे उपप्रकार हे ओळखता येतील. काळ म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे, एखादी घटना, एखादी क्रिया केव्हा घडली हे ज्यावरून कळते आपल्याला, त्याला आपण काळ म्हणतो. आणि काळाचा बोध हा आपल्याला क्रियापदावरून होत असतो, हे एक लक्षात ठेवायचं. क्रियापदावरून समजते आपल्याला, क्रिया घडली, घडून गेली, घडणार आहे वगैरे. ओके, मग काळाचे मुख्य 3 प्रकार आहेत, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. ठीक आहे, ते मुख्य काळ मी इथे लिहितोय, वर्तमान काळ, त्याच्यानंतर भूतकाळ, त्याच्यानंतर भविष्यकाळ. 20 मिनिटं म्हणजे व्हिडिओ 20 मिनिटाचा होईल असं नाही, हे समजून सांगतोय मी तुम्हाला. पण तुम्हाला हा टेबल काढल्यानंतर ठीक आहे 20च मिनिटात तुमचे सर्व ठीक आहे समजल्यानंतर, ओके यस, 3 मुख्य काळ आहेत. आता आपल्याला इथे उपप्रकार बघायचे आहेत. इथे काय बघायचे आपल्याला? उपप्रकार बघायचे आहेत. ठीक आहे, रेष ओढून घेऊ आपण, जेणेकरून आपल्याला ते बघायला थोडं व्यवस्थित वाटेल. ओके, यस, लक्ष द्या. उपप्रकारामध्ये आपण, ठीक आहे, पहिला उपप्रकार बघणार आहे साधा काळ. मग साधा काळ काय असते? तर साधा वर्तमान काळ असते, साधा भूतकाळ असते, साधा भविष्य काळ असते. ठीक आहे, या तीनही काळाचे उपप्रकार सारखे आहेत. ठीक आहे, जे उपप्रकार आहेत हे तिन्ही काळाला लागू पडतात, वर्तमानाला सुद्धा, भूतला आणि भविष्याला सुद्धा. साधा काळ, त्याला शुद्ध काळ सुद्धा म्हणतात. नंतर नंबर 2 आपण बघणार आहे चालू किंवा त्याला अपूर्ण काळ म्हणतात, चालू किंवा अपूर्ण काळ. त्याच्यानंतर तिसरा काळ आपण बघणार आहे पूर्ण काळ, पूर्ण काळ. त्याच्यानंतर आपण चौथा काळ बघणार आहे रीती काळ. कुठला बघणार आहे आपण? रीती काळ. आणि बऱ्याच जणांना कदाचित माहिती नसेल की पाचवा सुद्धा एक काळाचा प्रकार आहे आणि ज्यावर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने MPSC ने प्रश्न विचारला होता 2022 ला. ठीक आहे, कोविड संपल्यानंतर जी परीक्षा झाली कंबाईनची, त्याच्यामध्ये या पाचव्या प्रकारावर उद्देश काळावर प्रश्न विचारला होता. पाचवा उपप्रकार आपण बघणार आहे मग उद्देश काळ. उद्देश काळ सिंपल असतं, काही अवघड नाहीये. ऍक्च्युली तो भविष्य काळामध्ये मोडायला पाहिजे, परंतु त्याच्या रचनेवरून त्याला वेगळा उद्देश काळ असं नाव दिलेलं आहे आणि त्यावर प्रश्न सुद्धा विचारला होता. आणि कदाचित तुम्हाला माहिती असेल, विशेषतः पोलीस भरतीचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांबद्दल मी बोलतो, पोलीस भरतीला राज्यसेवा मराठीचे प्रश्न, कंबाईन ब क चे मराठीचे प्रश्न, डिपार्टमेंटल PSI, departmental STI, ठीक आहे, इतर परीक्षेचे प्रश्न ॲज it is police भरतीला आलेले आहेत. 2024चा वर्ध्याचा पेपर बघा, राज्यसेवाच्या पेपरमधले ॲज it is प्रश्न टाकलेले आहेत. लक्षात आले का? त्यामुळे मागचे पेपर MPSC चे ते सुद्धा तुम्हाला अभ्यासणं जरुरी आहे. आता लक्ष द्या, आता आपण इतर बडबड थांबून स्पेशल याच्यावर कॉन्सन्ट्रेट करू की काळ कसा ओळखायचा. वर्तमान, भूत, भविष्य तर ओळखताच येईल तुम्हाला, पण साधा वर्तमान, ठीक आहे, भूत भविष्य, चालू किंवा पूर्ण वर्तमान भूत भविष्य, पूर्ण वर्तमान भूत भविष्य, रीती वर्तमान भूत भविष्य, उद्देश वर्तमान भूत आणि भविष्यकाळ हे ओळखता येतील. ठीक आहे. पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे साधा काळ म्हणजे काय, लक्षात घ्या. साधा काळ म्हणजे काय, ज्या काळावरून फक्त क्रिया कोणत्या काळात घडली याचाच बोध होतो. मग तो वर्तमान असेल, भूत असेल किंवा भविष्य असेल, फक्त त्या काळात क्रिया घडली एवढाच बोध होतो. मग कोणते बोध होत नाहीत, तर ती क्रिया अपूर्ण आहे याचा बोध होत नाही, ती क्रिया पूर्ण झालेली आहे याचा पण बोध होत नाही, ती क्रिया त्या त्या काळात नियमित घडत असते याचा पण बोध होत नाही, आणि कर्त्याच्या मनातील उद्देशही कळत नाही. फक्त काळ लक्षात येतो तेव्हा तो काळ साधा काळ असतो. ठीक आहे. मग तो साधा वर्तमान असेल, साधा भूत असेल, साधा भविष्य असेल. लक्षात आलंय का? कसा ओळखायचा साधा काळ ओळखण्याची खूण लक्षात ठेवा. एकाच फक्त क्रियापद बघितलं, वाक्य वाचलं की समजतो हा साधा काळ आहे. मग तो वर्तमान असेल, भूत असेल, भविष्य असेल, त्या क्रियापदाच्या रूपड्यावरून ते आपल्या लक्षात येत असते. मी तुम्हाला आधीच सांगितलं की काळ क्रियापदाच्या रूपावरून ओळखता येतो आपल्याला. ओके. मग आता बघा, साधा काळ जेव्हा असतो मित्रांनो तेव्हा वाक्यातील क्रियापद एकेरी असते. वाक्यातील क्रियापद काय असते? एकेरी असते, म्हणजे संयुक्त क्रियापद नसते. संयुक्त क्रियापदात दोन शब्दा मिळून क्रिया पूर्ण होत असते, एक धातू साधित आणि दुसरं सहाय्यक क्रियापद. आणि एकेरी क्रियापद म्हणजे एकच शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करतो. जर कोणतंही वाक्य तुम्हाला दिलं आणि त्या वाक्यामध्ये एकेरी सिंगल क्रियापद असेल तर तो काळ साधाच असेल. मग तो साधा वर्तमान असेल, भूत असेल, भविष्य असेल, हे तुम्हाला त्या क्रियापदाच्या रूपड्यावरून समजते. उदाहरणार्थ एक उदाहरण घेऊ आपण या सर्व काळामध्ये चालू. ओके, लक्ष द्या. बाबा भाजी आणतात. लक्ष द्या, क्रियापद आहे आणतात, सिंगल क्रियापद आहे, विषय संपला, हा साधा काळच आहे. आणि आणतात वर्तमान काळी क्रियापद आहे, म्हणजे हा साधा वर्तमान काळ आहे. संपलं. एक गोष्ट लक्षात ठेवा, साधा काळ तुम्हाला आता ओळखता येणार. काय काय लक्षात ठेवायचं, काय लक्षात ठेवायचं? सिंगल क्रियापद असेल तरच साधा वर्तमान, साधा भूत, साधा भविष्य होणार, सिंगल असेल तरच. ठीक आहे, इथे कुठेही सिंगल क्रियापद असणार नाही राहिलेल्या उपप्रकारामध्ये. ओके, झालं. आणतात वर्तमान काळी आहे. आता यालाच रूपांतरित करू आपण भूतकाळामध्ये. बाबांनी भाजी, भाजी आहे बरं, काही भजी नाही, भाजी आहे भाजी. भजी सर्वांनाच आवडतात, भाजी सर्वांना आवडेलच असं काही जरुरी नाही. बाबांनी भाजी आणली, आणली याचा अर्थ क्रिया भूतकाळात जमा झाली, सिंगल क्रियापद आहे, साधा भूतकाळ. आणतात सिंगल क्रियापद आहे, साधा वर्तमान काळ. भविष्यकाळ, बाबा भाजी आणतील.
बाबा भाजी आणतील. तीनही काळामध्ये साधा काळ, साधा वर्तमान, साधा भूत, साधा भविष्य, तीनही काळामध्ये लक्षात घ्या सिंगल क्रियापद आहे. माझं वाक्य आता नोट डाऊन करा. सिंगल क्रियापद असेल, एकेरी क्रियापद असेल, ठीक आहे, तर त्या वाक्याचा काळ साधा काळ होतो. मग तो वर्तमान, भूत की भविष्य हे क्रियापदाच्या रुपड्यावरून तुमच्या लक्षात येते. समजतं आपल्याला. आणतात म्हणजे वर्तमान आहे, आणली म्हणजे भूतकाळात जमा झाली, आणतील म्हणजे भविष्यकाळात. मग त्यावरून साधा वर्तमान, साधा भूत, साधा भविष्य हे तुमच्या लक्षात येते. विषय मिटला, साधा काळाचा विषय मिटला. ओके. नंतर चालू किंवा अपूर्ण काळ म्हणजे काय? मग हा चालू किंवा अपूर्ण सुद्धा वर्तमान, भूत आणि भविष्य पण असतो, बरोबर आहे. चालू म्हणजे काय, तर ज्या वाक्यातील क्रियापदावरून एखाद्या काळामधली क्रिया, मग तो वर्तमान असेल, भूत असेल, भविष्य असेल, त्या त्या काळात ती क्रिया अपूर्ण आहे, चालू आहे, पूर्णतेच्या बेतात आहे, लवकरच पूर्ण होणार आहे, असा बोध जर आपल्याला होत असेल तर त्या काळाला काय म्हणणार आपण? चालू किंवा अपूर्ण काळ. आता महत्वाचं लक्षात ठेवा, इथे झाली व्याख्या चालू किंवा अपूर्ण काळामध्ये. ठीक आहे, आता आपण जे बघणार आहे ना चारही प्रकार राहिलेले, या सर्वांमध्ये संयुक्त क्रियापद असणार आहे. मग चालू किंवा अपूर्ण काळामध्ये सुद्धा वाक्यात संयुक्त क्रियापद असते, बरोबर आहे. आणि संयुक्त क्रियापदातील धातू साधिताला त प्रत्यय असतो. धातू साधिताला कोणता प्रत्यय असतो? त प्रत्यय असतो. आणि पुढे त्या त्या काळातील सहाय्यक क्रियापदाचं रूप असते. ठीक आहे, मग वर्तमान असेल तर वर्तमान काळी सहाय्यक क्रियापद, भूतकाळ असेल तर भूतकाळ, भविष्यकाळ असेल तर भविष्यकाळ. पण त्यातलं धातू साधित, कारण संयुक्त क्रियापद म्हणजे धातू साधित आणि सहाय्यक क्रियापद असते. उदाहरण घेतलं की तुमच्या लक्षात येईल. बघा, हेच वाक्य आपण रूपांतरित करू. बाबा भाजी आणत आहेत. लक्षात घ्या, इथे फक्त आहेत हे क्रियापद नाही, इथे आणत आहेत या दोन्ही शब्द जे आहेत हे दोन्ही शब्द क्रियापद आहेत. हे दोन्ही शब्द काय आहेत? क्रियापद आहेत. लक्षात आलंय का? दोन्ही शब्द काय आहेत? क्रियापद आहेत. मग याला संयुक्त क्रियापद म्हणतात. संयुक्त क्रियापदामध्ये हे धातू साधित आहे आणि हे सहाय्यक क्रियापद आहे. धातू साधित क्रिया दाखवते, वाक्याचा अर्थ पूर्ण करू शकत नाही. या धातू साधिताला या धातू साधितातील क्रिया पूर्ण करण्यासाठी आहेत हा शब्द मदत करतो, म्हणून त्याला सहाय्यक क्रियापद म्हणतात. आहेत या शब्दाला स्वतःची क्रिया नसते, क्रिया याच शब्दामध्ये असते धातू साधितामध्ये, म्हणून शब्द जरी दोन असले तरी क्रिया एकच व्यक्त होत असते, क्रिया एकच व्यक्त होते. ओके, आता लक्ष द्या, चालू किंवा अपूर्ण काळ, मग तो वर्तमान असेल, भूत असेल, भविष्य असेल, संयुक्त क्रियापद असणार किंवा तुम्ही त्याला दुहेरी क्रियापद असणार असं म्हणणार. आपण याला एकेरी म्हटलं होतं, हे दुहेरी. आणि या संयुक्त क्रियापदामध्ये हे जे धातू साधित आहे, या धातू साधिताला प्रत्येक ठिकाणी, या धातू साधिताला प्रत्येक ठिकाणी त प्रत्यय असणार मित्रांनो. कोणता प्रत्यय असणार? त. आणि पुढे त्या त्या काळातील सहाय्यक क्रियापदाचं रूप असणार, त्या त्या काळातील सहाय्यक क्रियापदाचं रूप असणार. ठीक आहे. आता भूतकाळात करा, आहेत वर्तमानकाळी सहाय्यक क्रियापद आहे. बघा भूतकाळात काय होणार? बाबांनी भाजी, सॉरी आपण आणत आहेत म्हटलं ना, भूतकाळ बघतोय ना, बाबा भाजी आणत होते भूतकाळी. संयुक्त क्रियापद धातू साधिताला, संयुक्त क्रियापद धातू साधिताला त प्रत्यय आणि पुढे होते भूतकाळी सहाय्यक क्रियापद. चालू किंवा अपूर्ण काळामध्ये संयुक्त क्रियापदच वाक्यामध्ये असणार. वाक्यातील संयुक्त क्रियापदातील धातू साधिताला तच प्रत्यय असणार आणि पुढे त्या त्या काळातलं सहाय्यक क्रियापदाचं रूप असणार. ओके, आता काय करावं लागेल आपल्याला? आता काय करावं लागेल? भविष्य काळामध्ये इथे सुद्धा धातू साधिताला त प्रत्यय असणार आणि पुढे भविष्यकाळी सहाय्यक क्रियापद असणार. <clears throat> बाबा भाजी आणत असतील, बाबा भाजी आणत असतील. आणत असतील म्हणजे क्रिया अपूर्ण आहे आणि भविष्य काळातली आहे. आणत असतील म्हणजे क्रिया अपूर्ण आहे आणि भविष्य काळातली आहे. मग इथे सुद्धा, इथे सुद्धा, इथे सुद्धा काय आहे? धातू साधित आहे, त्याला त प्रत्यय आहे, संयुक्त क्रियापद आहे. लक्षात ठेवायचं, चालू किंवा अपूर्ण काळामध्ये क्रिया त्या त्या काळात अपूर्ण आहे, चालू आहे, लवकरच पूर्ण होणार आहे याचा बोध होतो. ठीक आहे. संयुक्त क्रियापदच असते वाक्यामध्ये आणि संयुक्त क्रियापदातील धातू साधिताला त प्रत्यय असतो आणि पुढे त्या त्या काळातील सहाय्यक क्रियापदाचं रूप असते. विषय संपला.
ठीक आहे. त्याच्यानंतर पूर्ण काळ. पूर्ण काळामध्ये काय होते? पूर्ण काळामध्ये त्या त्या काळात क्रिया पूर्ण झाल्याचा बोध होतो. वर्तमान काळात पूर्ण झाली, भूतकाळात पूर्ण झाली, भविष्यकाळात पूर्ण झाली असा बोध आपल्याला होतो. मग त्याला काय म्हणतो आपण? पूर्ण वर्तमान, पूर्ण भूत, पूर्ण भविष्य. इथे सुद्धा पूर्ण काळामध्ये वाक्यामध्ये संयुक्त क्रियापद असते. काय असते? संयुक्त क्रियापद असते. आणि संयुक्त क्रियापद म्हटलं की धातू साधित आणि सहाय्यक क्रियापद. मग इथे पूर्ण काळामध्ये संयुक्त क्रियापदात धातू साधिताला ल प्रत्यय असतो. कोणता प्रत्यय असतो? ल. कोणता प्रत्यय असतो? ल. ल. मग ल, ली, ला, ले लिंगवचनानुसार, ठीक आहे, पण ल असतो. आणि पुढे त्या त्या काळातलं सहाय्यक क्रियापदाचं रूप असते. लक्षात ठेवायचं. पूर्ण काळ. बघा, हे वाक्य आपण रूपांतरित करू. बाबांनी भाजी आणली आहे. आणली आहे संयुक्त क्रियापद आहे. ठीक आहे. आणली आहे म्हणजे जस्ट क्रिया पूर्ण झालेली आहे, आणखी वर्तमान काळातच आहे. संयुक्त क्रियापद आहे. धातू साधिताला ल प्रत्यय आहे. धातू साधिताला ल प्रत्यय आहे आणि पुढे आहे वर्तमान काळी रूप. करता येईल तुम्हाला वाक्य आता. बाबांनी भाजी आणली होती. बाबांनी भाजी आणली होती. भूतकाळी रूप आलं. धातू साधित आणि सहाय्यक क्रियापद, धातू साधिताला ल प्रत्यय, होती भूतकाळी रूप. बाबा भविष्यकाळी काय होणार? बाबांनी भाजी आणली असेल. बाबांनी भाजी आणली असेल. बाबांनी भाजी आणली असेल. पूर्ण काळामध्ये त्या त्या काळात क्रिया पूर्ण झाली याचा बोध होतो. पूर्ण काळातलं कोणतंही वाक्य घेतलं तुम्ही तर तुम्हाला संयुक्त क्रियापद दिसेल. संयुक्त क्रियापदातील धातू साधिताला ल प्रत्यय लागलेला असेल. आता भाजी आहे स्त्रीलिंगी म्हणून ली आला, बरोबर आहे ना? काही पुल्लिंगी असतं तर ला पण आलं असतं, म्हणजे ल प्रत्यय असतो धातू साधिताला. आणि पुढे त्या त्या काळातलं आहे, वर्तमान काळ, होती भूतकाळ, असेल भविष्यकाळ, त्या त्या काळातलं सहाय्यक क्रियापदाचं रूप असते.
रीतिकाळ. रीतिकाळ म्हणजे काय? एखादी क्रिया त्या त्या काळात नियमित घडत असते याचा जर बोध होत असेल तर त्याला रीतिकाळ म्हणतात. वर्तमानात क्रिया नियमित घडते, भूतकाळात नियमित घडत होती, भविष्यकाळात नियमित घडत राहील किंवा राहणार आहे असा जर आपल्याला बोध होत असेल तर त्या काळाला आपण काय म्हणणार आहे? रीतिकाळ. रीतिकाळावरून आपल्याला क्रियेची रीत समजते, वहिवाट समजते, म्हणजेच त्या त्या काळात ती क्रिया नियमित घडते याचा आपल्याला बोध होतो, मग त्याला म्हणायचं रीतिकाळ. रीतिकाळामध्ये वाक्यातील क्रियापद संयुक्त क्रियापदच असते आणि पुन्हा धातू साधिताला त प्रत्यय असतो, धातू साधिताला त प्रत्यय असतो आणि पुढे त्या त्या काळातील सहाय्यक क्रियापदाचं रूप असते. इथे पण धातू साधिताला त प्रत्यय असेल. ओके, बघा आपण रीती काळामध्ये करू वाक्य. <clears throat> बाबा भाजी आणत असतात. बाबा भाजी आणत असतात. आणत असतात संयुक्त क्रियापद आहे, धातू साधिताला त प्रत्यय आणि आपल्याला क्रियापदावरून समजते आणत असतात याचा अर्थ वर्तमानात ती क्रिया नियमित घडते. हाय कमांडने तशी ऑर्डर दिलेली असते, ओ येताना ऑफिसून भाजी घेऊन येत चला, बरोबर आहे ना? साहेब न विसरता भाजी घेऊन येतात, बरोबर आहे ना? साहेबांनी आधीच लेक्चर ऐकलं असेल, रोज आणलेली भाजी कशी चांगली असते, कशी ताजी असते, फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ठीक आहे कसा लॉस होतो वगैरे वगैरे, कशा चांगल्या नसतात आणि त्यामुळे न चुकता साहेब काय करतात, रोज ऑफिसमधून, ऑफिसच्या बाजूलाच भाजी मंडी आहे, ऑफिसमधून बाहेर पडले की ताजी ताजी भाजी आणतात. म्हणजे वर्तमानात ही क्रिया नियमित घडते. ओके, झालं. इथे पण संयुक्त क्रियापद असणार आहे भूतकाळात आणि धातू साधिताला त प्रत्यय असणार आहे आणि पुढे भूतकाळी सहाय्यक क्रियापद असणार आहे. ठीक आहे, काय करणार? बाबा भाजी आणत असत, म्हणजे आता आणत नाहीत. बाबा भाजी आणत असत म्हणजे भूतकाळात ती क्रिया नियमित घडत होती. आणत असतात वर्तमान काळात नियमित, आणत असत म्हणजे भूतकाळात नियमित घडत होती, आता घडत नाही. बरोबर आहे. संयुक्त क्रियापद धातू साधिताला त प्रत्यय, पुढे असत भूतकाळी सहाय्यक क्रियापद. भविष्यकाळी पुन्हा त येणार आणि भविष्यकाळी सहाय्यक क्रियापद येणार, धातू साधिताला त प्रत्यय येणार. <clears throat> बाबा भाजी आणत जातील.
आणत जातील संयुक्त क्रियापद, धातू साधिताला त प्रत्यय आणि पुढे जातील सहाय्यक क्रियापदाचं रूप. एखादी क्रिया त्या त्या काळात नियमित घडते याचा बोध होत असेल तर त्याला रीतिकाळ म्हणतात. रीतिकाळामध्ये वाक्यात संयुक्त क्रियापद असते. संयुक्त क्रियापदातील धातू साधिताला त प्रत्यय असतो आणि पुढे त्या त्या काळातील सहाय्यक क्रियापदाचं रूप असते. क्लिअर? ठीक आहे. रीती काळामध्ये विद्यार्थी जास्त कन्फ्यूज होतात. रीती काळामध्ये विद्यार्थी जास्त कन्फ्यूज होतात. ओके, बघा एक सिंपल उदाहरण देतो मी. ठीक आहे, 20 मिनिटात म्हणजे 20 मिनिटाचाच व्हिडिओ झाला पाहिजे असं आपण धरणार नाही, कारण समजून सांगायचं आहे शेवटी. समजल्यानंतर तुम्हाला ठीक आहे 20 मिनिटही लागत नाहीत प्रयोग ओळखायला तुम्हाला. ठीक आहे, 10 सेकंदातच ओळखता येईल. लक्ष द्या, बाबा भाजी आणत असतात. बाबा छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतात. बाबाच्या ऑफिसच्या बाजूलाच भाजी मंडी आहे. ठीक आहे, हाय कमांड होम मिनिस्टरने ऑर्डर दिलेली आहे, येताना रोज भाजी आणत चला. बाबा न चुकता रोज भाजी आणत असतात आणि म्हणून आणत असतात. वर्तमानात ही क्रिया नियमित घडते म्हणून काय म्हणणार आपण याला? रीती वर्तमान काळ, आणत असतात. आता बाबाची झाली बदली, बाबाची बदली झाली परभणी, घर छत्रपती संभाजीनगर, मुलं CBSE शाळेमध्ये, बरोबर आहे ना. आईला गाडी चालवता येत नाही, दारावर भाज्या महाग मिळतात, मग आता भाज्या तर आणायच्या. मग मुलांकडे ती ड्युटी आली आणि मग मुलं काय म्हणतात, बाबा भाजी आणत असत, यार बाबा भाजी आणत असत, इथे होते तेव्हा बरं होतं. म्हणजे भूतकाळात ती क्रिया नियमित घडत होती, आता घडते का? नाही, आणत असत, बरोबर आहे ना. कारण हे CBSE मुलं आहेत, यांना कळत नाही. ठीक आहे, मंडीत गेले की कांदे डझन न घ्यायचे की किलो न घ्यायचे, बरोबर आहे ना. आधी पालकाची भाजी, त्याच्यावर टोमॅटो, त्याच्यावर कांदे बटाटे, त्याच्यावर कलिंगड आंबे, ठीक आहे, असा त्यांचा बाजार असतो. ठीक आहे, मग आता भेंडी लहान घ्यायची आकाराने की मोठी घ्यायची हे पण पता नसते CBSE ICSE मुलं. मग ते म्हणत की बाबा भाजी आणत असत चांगलं होतं राव, म्हणजे आणत असत भूतकाळात, आता आणतात का नाही, म्हणून आणत असत भूतकाळी झालं. झालं. आता काय होणार? भविष्यकाळ. आता बाबा झाले रिटायर आणि त्यांची बदली झाली छत्रपती संभाजीनगरला. आता सुटका नाही, आता हायकमांडच्या ताब्यातच आहेत ते, कारण आता काही कामच नाही, रिटायर्ड झालेले आहेत, बरोबर आहे ना. मग आता मुलं काय म्हणतात, बाबा भाजी आणत जातील, बाबा भाजी आणत जातील. आता आपण सुटलो बाबा, आता बाबा रिटायर झाले, ठीक आहे, आता त्यांना काही कामच नाही आहे, आणत जातील, बरोबर. आणत जातील याचा अर्थ भविष्यात ती क्रिया काय होणार आहे, नियमित घडणार आहे. लक्षात आलं असेल. मग पुन्हा एकदा सांगतोय, रीती काळामध्ये त्या त्या काळात ती क्रिया नियमित घडते याचा आपल्याला बोध होतो. ठीक आहे, संयुक्त क्रियापद असते, धातू साधिताला त प्रत्यय असतो, ठीक आहे, आणि पुढे त्या त्या काळातलं सहाय्यक क्रियापदाचं रूप असते. ओके, नंतर उद्देश काळ.
एखादी क्रिया घडण्याच्या आधी, एखादी क्रिया घडण्याच्या आधी कर्त्याच्या मनातील उद्देश किंवा हेतू लक्षात येत असेल की कर्ता आता काय करणार आहे किंवा काय करणार होता किंवा काय करत आहे, याचा जर आपल्याला बोध होत असेल तर त्याला म्हणतात उद्देश काळ किंवा त्याला हेतू काळ असं सुद्धा म्हणता येईल. लक्षात आलंय का? आणि मग या उद्देश काळामध्ये सुद्धा संयुक्त क्रियापद असते आणि संयुक्त क्रियापदातील धातू साधिताला नारा किंवा नार म्हणू आपण, हा प्रत्यय लागलेला असतो. कोणता प्रत्यय लागलेला असतो? नार. ओके, उदाहरण बघा, हेच उदाहरण घेऊ आपण या काळामध्ये. बाबा वर्तमान काळामध्ये, उद्देश वर्तमान काळ, बाबा भाजी आणणार आहेत, आणणार आहेत वर्तमान काळ. भविष्य काळाशी साम्य असणारा काळ आहे, पण कर्त्याच्या मनातला उद्देश समजतो. बाबाच्या मनातला उद्देश, आणणार आहेत भाजी. इथे सुद्धा नार प्रत्यय लागणार आहे, संयुक्त क्रियापद असणार आहे, फक्त सहाय्यक क्रियापद भूतकाळी असणार आहे. बाबा भाजी आणणार होते, भूतकाळी आणणार होते, संयुक्त क्रियापद धातू साधिताला नार प्रत्यय होते, भूतकाळी क्रियापद सहाय्यक क्रियापद. भविष्यकाळ, बाबा भाजी आणणार असतील. पुन्हा संयुक्त क्रियापद धातू साधिताला नार प्रत्यय आणि पुढे भविष्यकालीन सहाय्यक क्रियापद. लक्षात आलंय का? तर बघा, हे जे उपप्रकार आहेत हे कसे लक्षात ठेवायचे, व्याख्या माहिती पाहिजे तुम्हाला. साध्या काळामध्ये मी तुम्हाला सांगितलं फक्त क्रियेचा बोध होतो, कोणत्या काळातली आहे, मग त्या त्या काळात ती अपूर्ण आहे, पूर्ण आहे, रीती वगैरे असा कुठलाच बोध होत नाही, सिंगल क्रियापद असते. चालू किंवा अपूर्ण काळामध्ये त्या त्या काळात क्रिया लवकरच पूर्ण होणार आहे, पूर्णतेच्या बेतात आहे, चालू आहे याचा बोध होतो. संयुक्त क्रियापद असते, धातू साधिताला त प्रत्यय असतो आणि पुढे त्या त्या काळातील सहाय्यक क्रियापदाचं रूप असते. पूर्ण काळामध्ये त्या त्या काळात ती क्रिया पूर्ण झाली याचा आपल्याला बोध होतो क्रियापदावरून. संयुक्त क्रियापद असते आणि संयुक्त क्रियापदातील धातू साधिताला ते की तीनही काळामध्ये ल प्रत्यय असतो आणि पुढे सहाय्यक क्रियापद त्या त्या काळातला आणली आहे, आणली होती, आणली असेल.
रीती काळामध्ये त्या त्या काळात क्रिया नियमित घडते याचा आपल्याला बोध होतो. संयुक्त क्रियापद असते, धातू साधिताला पुन्हा त असतो, पुढे त्या त्या काळातील सहाय्यक क्रियापद असते. बाबा भाजी आणत असतात, वर्तमानात नियमित घडते. बाबा भाजी आणत असत, भूतकाळात नियमित घडत होती. बाबा भाजी आणत जातील, रिटायर झालेले आहेत, मरेपर्यंत सुटका नाही, आणत जातील. ठीक आहे, भविष्यकाळात नियमित होणार. ठीक आहे, मग इथे संयुक्त क्रियापद असते, धातू साधिताला त प्रत्यय असतो. क्लिअर? त्याच्यानंतर उद्देश काळामध्ये क्रिया सुरू होण्यापूर्वी कर्त्याच्या मनातील उद्देश किंवा हेतू समजतो. इथे सुद्धा संयुक्त क्रियापद असते, इथे सुद्धा संयुक्त क्रियापद असते. धातू साधिताला त प्रत्यय असतो आणि पुढे त्या त्या काळातील सहाय्यक क्रियापदाचं रूप असते. हा टेबल जर तुम्ही व्यवस्थित अभ्यासला तर तुम्हाला कोणताही प्रयोग, ठीक आहे, सॉरी, कोणताही काळ, ठीक आहे, लगेच ओळखता येईल. वाक्य वाचलं की काळ समजणार, वाक्य वाचलं की काळ समजणार, ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. ओके, यस, थांबायचं इथे. समजलं असेल अशी अपेक्षा करतो. नंतर लवकरच भेटू आपण एखाद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. ओके, चलो.